संगमनेरच्या ध्रुव अकॅडमीत गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या सीबीएसईच्या पश्चिम विभागीय जलतरण स्पर्धेचा समारोप पारितोषिक वितरण समारंभानं झाला. राष्ट्रीय जलतरणपटू सौरभ मुंदडा, विश्वस्त श्रीकांत कासट, अनुराधा मालपाणी, अंजली तापडिया, सीबीएसईचे observer Shankar Mangundi, chief referee captain Manoj Jha, क्रीडा विभाग प्रमुख प्रशांत होमकर, शालेय विभाग प्रमुख श्रवणकुमार पांडे, कविता ओझा, शाळेचे जलतरण प्रशिक्षक गोपाल सूर्यवंशी, सुनीता वासुदेव यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या समारोप सोहळ्यास एकशे बावीस शाळातून आलेले आठशे तीस विद्यार्थी आणि त्यांचे प्रशिक्षक उपस्थित होते. यावेळी बारा वर्षाखालील मुलांच्या गटात Sahil Ganore, Saint Xavier school Jaipur यानं जनरल चॅम्पियनशिपमध्ये रनर्सअप, तर सेंटर पॉईंट स्कूल नागपूर यांनी जनरल चॅम्पियनशिपवर आपलं नाव कोरलं. बारा वर्षाखालील मुलींच्या गटात पायल श्रीराव, अपिजय स्कूल यांनी वैयक्तिक विजेतेपद पटकावलं, तर चौदा वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये अद्वैत पागे, शिशुकुंज स्कूल इंदोर, तर मुलींच्या गटात आदिती कदम, डीएव्ही पब्लिक स्कूल यांनी जेतेपद मिळवलं. सोळा वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये के एस राहुल, डीपीएस दिल्ली, तर मुलींच्या गटामध्ये ऋतुजा तळेगावकर, भवन स्कूल यांनीही वैयक्तिक विजेतेपद पटकावलं. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये शुभम उपाध्याय, ॲडव्हान्स्ड अकॅडमी, तर एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटामध्ये पलक शर्मा यांनी जेतेपदावर आपलं नाव कोरलं.
शर्मा, मैं माहेश्वरी गर्ल्स पब्लिक स्कूल से हूँ. मैंने पांच गोल्ड मेडल जीता है और इंडिविजुअल चैंपियनशिप जीती है. मेरे स्कूल, हम जयपुर से हैं, राजस्थान से.
रोहित, सेंट जेवियर स्कूल जयपुर से हूँ और हमारा स्कूल रनर्स अप ट्रॉफी जीता है. और हम राजस्थान से हैं. मेरा एड्रेस है सी नाइन बालमार्ग, तिलक नगर.
यहाँ आके कैसा लगा?
हमको यहाँ आके बहुत अच्छा लगा. अरेंजमेंट अच्छा था. खाना इतना अच्छा नहीं था, पर अरेंजमेंट बहुत अच्छा था.
तीन दिन का यहाँ पे ध्रुव अकेडमी में स्विमिंग चैंपियनशिप हुआ, उसमें रनर्स अप ट्रॉफी जीता है.
कहाँ से हैं आप?
हम जयपुर सेंट जेवियर स्कूल राजस्थान से हैं.
या स्पर्धेसाठी ध्रुव अकॅडमीच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी कॅमेरामन सुखदेव गाडेकर, संगमनेर.